ए ए, ए, काय या?
I'm ready.
कोंबडा 11 सापेगाववाला पहिले भावांचा गाणे घे.
बाईक एक्सयू घेऊन निघले, पण थोडासा ब्रेक घेतला. एक्सयू न घेता चालत निघलो मी टिटवाल्याला जायला. आता आपण महिंद्राचीच गाडी घेणार आहोत, म्हणजे घेऊन जाणार आहोत. तर तुम्ही बघा, डायरेक्ट तिथं गाडी गेल्याच भेटू आपण. जम्बोमध्ये आलो, आल्याला गाजर खायला सुरुवात केली. पहिले खाऊन घेतो, नंतर हिंडाचा इकडून तिकडं. टॉप उचल, या उचल, खुर्च्या लाव, या लाव, त्या लाव, या लाव, त्या लाव, नंतर हळद लाव तोंडाला. एक, दोन, तीन, चार, बस. दाल मशरूम, पिठा, सोयाबीन चिल्ली.
तुला
खांदो बघितलं खांदो.
जॉन बनेगा डॉन, जॉन बनेगा डॉन.
बाकी राहिला.
Manchurian, Manchurian, soybean Manchurian.
Hello पाहुणा मंडळी व तसंच ग्रामस्थ मंडळी, कोणी जेवण केल्याशिवाय जाऊ नये अशी घरमालकाच्या आग्रहाची व नम्रतेची विनंती आहे. पात्र तयार आहेत, पात्र तुमची मोठ्या आपुलकीनं वाट पाहत आहेत. ज्या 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 महिलाही हळद लावली असेल त्या त्या महिलाही पात्रावर जाऊन बसत जाय अशी घरमालकाच्या आग्रहाची व नम्रतेची विनंती आहे.
15 ते 1 मिनिटाची पुढे फिरव सगळ्याकडे. हा.
पाहुणे मंडळी, ग्रामस्थ मंडळी, पटावर जेवण करून घ्या.
हे थांब, पहिले आमचं या करून.
काय माई बोलते ना, काय राहते.
चला पाहुणे मंडळी तसं ग्रामस्थ मंडळी हालत बिलत लावून झालेलं आहे. तर जेवता. Wow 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 wow.
हे कलाकार
तिकडं बघ रघु, रघु तिकडं बघ.
ए ए ए, काय या? ये ओमे जरा पाणी टाक ना. ये ऋषा, पाणी टाक ना ऋषा. ये ऋषा, पाणी टाक ना. अरे तो बसले असं.
रोबोट सारखा बसले. काहीच मटणाचे कांदा कापे घेतले, मटण ठेवले धावाला आणि ते डोळे लाल लाल झाले. आणि आता नामदेव काका कांदा कापायला बसणार आहे. तर गाईच कांदा कापून झालेला आहे. आता मटण धवलेलं आहे. आता तो काय घेतले साईडला.
मटन ब्लॉग मला पण टाकायचे. हे ब्लॉग मध्ये आला मटन.
मटण लेग.
मटन 100 किलो, किती? 80 किलो. काम 25, काम 25. हो ओंकार, इकडे मटन इकडे असं को काम 25 पलाव आहे आमचा जेवण.
अरे पारला.
ते आता सोड ना, सोड ना, ते टांगू नको ना.
माईक जवळ पकडा ना.
नीलम भाव जग कंच्या पटीला, नीलम भाव जग कंच्या पटीला. तिन्ही आवागच्या वाटाला.
थांब जरा, जवळ धर ना, इथं आवाज पण आहे माईकचा.
वाटाला.
लागला ना हळदी कुंकू लावलं.
बरा बरा.
झाला का?
बरा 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 बरा.
तेल तेल.
ध्वजाच्या भूमी.
तर आता आम्ही आलेलो मुलीच्या इथं हालत घेऊन. अरे ए, इकडे बघ, इकडे 100K नाही, 100 फॉलोअर्सला सिल्वर प्ले बटन भेटले.
100च्या पुढे आहे.
नाही तर पापड्या बिपड्या सगळं आहे. तर चला आता आपण जाऊ तिथं शूटिंग करायला.
फक्त असे ठेवा सगळे हात लावून. खाली बसा.
लाईन घे, परत अशी आडवी कर. तांदूळ घे. त्या तिथून घे, पाच पाच ताट राहतील असे त्या ह्याच्यात इथून घे.
अशी ना?
हा, पहिल्यांदा अशी घे.
अशी.
पहिल्यांदा इथून अशी घे, अशी तिकडे घ्यायची. तिथे मिळवायची. देवाचं.
मग आता आम्हाला कसे भेटले फोटो?
ताई.
सेंड करा आम्हाला, मला सेंड करा. स्टेटस.
आता फक्त ना तिला.
सेटअप रेडी आहे, फक्त यायची वाट बघता. आम्ही आले हळद घेऊन, आम्हाला आले जाम कटाला. आम्ही वाट बघतो काव घरी निघतो.
थोडेसे क्रॉस क्रॉस.
चला, डेकोरेशन बघत बघत आता मी चाललो बाहेर. एक तास रनिंग आहे, डायरेक्ट हल्दीन भेटू आता.
वर्मा जायाचा जेजुरीला.
हाय हाय.
परमेश्वर जायाचा जेजुरीला, जेजुरी जाताना सुपारीच्या बनी गणपती.
तुला डायरेक्ट भेटू तयार झाल्यावर. सध्या काहीच नाही, बाय बाय. तवर आम्ही रेडी. पाणी काका.
Very nice. हो हो, आता माझी बारी आहे.
खडा करू ना दोनों साइड.
हे एक मध्येच घेऊ का इनू का तीन मध्ये दोन मध्ये घेऊ? नाही, पाणीच मागा काय. याला कधी कशा आगाल जायचे तिथे एवढे काय लागले? अरे एवढं कुठले ते? हे आयु ह्याच्या खाते हो. हे मोठा घातला मयुरचा फोन आले. हे ते सुषमाचं बाथरूम बाहेर आहे हो मैं. अंकल भेजे ना आपको.
Okay okay.
आला रे आला चकडेवाला, आला रे आला चकडेवाला, बसून चकड्यामध्ये दादा, बसून चकड्यामध्ये. अमित दादा शरद जिंकला देसाई अड्ड्यामध्ये. बनलाय परफेक्ट. त्याचा ट्रेंडिंग मध्ये. अभिदादायो अमितादायो दिसाया साधा भोळा, भारी माणूस हाय दिलवाला. न त्याला टिटवाल्याचा गणपती पावला, ठाणे जिल्ह्यात फेमस झाला. त्याला कुलदैवत खंडोबा पावला, ठाणे जिल्ह्यात फेमस झाला.
आम्ही दादा यो दिसाया साधा भोळा, आम्ही दादा यो दिसाया साधा भोळा, भारी माणूस हाय दिलवाला, त्याला टिटवाल्याचा गणपती पावला, ठाणे जिल्ह्यात फेमस झाला. त्याला टिटवाल्याचा गणपती पावला, ठाणे जिल्ह्यात फेमस झाला.
गणपती पावला, ठाणे जिल्ह्यात फेमस झाला. त्याला टिटवाल्याचा गणपती पावला, ठाणे जिल्ह्यात फेमस झाला.
हँडसम डॅशिंग हाय राजबिंडा, हे तो टिटवाला शहराचा.
आहे तो टिटवाला शहराचा, आहे तो टिटवाला शहराचा.
टिटवाला शहरात नाव या गाजतंय, जग्गू आमचे दादा. तुझा जग्गू कौवर गेला ना, जग्गू दादा कौवर गेला. सेवेला लागला गो, सेवेला लागला. सेवेला लागला गो, सेवेला लागला. पालखीला खांदा कोणी लाविला गो, पालखीला खांदा कोणी लाविला. आई तुझा अनेक कल्याणवाला गो, आई तुझा अनेक कल्याणवाला. ए नाचतोय अविनाशी ते हळदीला गो, अविनाशी ते हळदीला. अरे एक, दोन, तीन, चार, अंगा दादा तुझी पोरं हुशार. अरे एक, दोन, तीन, चार, जग्गू दादा तुझी पोरं हुशार. रामाचा वरदान, अंजनीच्या सुता, तुला रामाचा वरदान. अरे एक मुखान बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला, बोला जय जय हनुमान. तटनाया यमुनेचे पाणी पाजा, जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, हे गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. वरमाईला नव्हतं लुगडं, तिनं करून दावलंय उघडं. वरमाईला नव्हतं लुगडं, तिनं करून दावलंय उघडं. लुगड्यासाठी हे झैलन झगडं, आईनं लग्नात वरमाई रुसली,
लग्नात होली दिया. एक वरमाई रुसली, ऐन लग्नात होली दिया.
वर बापाला नव्हतं. ए लालाची बायको जेवण माझ्या जोडीला. राम लई दिवसानं गेलो या सासरवाडीला, लई दिवसानं गेलो या सासरवाडीला, लई दिवसानं गेलो या सासरवाडीला. लाडका मेवना आला खुशीला, येऊन बसला डाव्या खुशीला, येऊन पिलतय कवल्या मिशीला, त्यानं भलावलंय मला वशीला. साखळ्या मेवण्या 60 रुपया मोडीला, साखळ्या मेवण्या 60 रुपया मोडीला. लई दिवसानं गेलो या
आलेला बाला मामा राहिलाय.
हे बाल्या मामा, बाल्या मामा, तुला उशीर केव झाला? बाल्या मामा, बाल्या मामा, तुला उशीर केव झाला?
हे बाल्या मामा, बाल्या मामा, तुला उशीर केव झाला? बाल्या मामा, बाल्या मामा, तुला उशीर केव झाला?
अरे ये मामा, ये मामा, तुझे भाच्याचे कार्याला. अरे ये मामा, ये मामा, तुझे भाच्याचे कार्याला.
ये मामा, ये मामा, तुझे भाच्याचे कार्याला. ये मामा, ये मामा, तुझे भाच्याचे कार्याला.
अरे ये मामा, ये मामा, तुझी बाराची गाडी चुकली. अरे ये मामा, ये मामा, तुझी बाराची गाडी चुकली.
ये मामा, तुझी बाराची गाडी चुकली.
ये मामा, ये मामा, तुझी बाराची गाडी चुकली. मामा बसला पाटावरी, भाच्याला घेऊन मांडीवरी.
मामा बसला पाटावरी, भाच्याला घेऊन मांडीवरी.
या मामा बसला पाटावरी, भाच्याला घेऊन मांडीवरी.
मामा बसला पाटावरी, भाच्याला घेऊन मांडीवरी.
आज भाच्याचे लग्नाला, आज भाच्याचे लग्नाला, लडके अविनाशचे लग्नाला मामा बसलाय काकण बांधाला. अविनाशचे लग्नाला मामा बसलाय काकण बांधाला.
आला आला गो अविनाश ये ला ला ला. आई तुझा अविनाश कावर गेला गो, आई तुझा अविनाश कावर गेला. आई तुझा अविनाश कावर गेला गो, आई तुझा अविनाश कावर गेला. आई तुझ्या सेवेला लागा लागा, सेवेला लागा.
ए
त्यांना पण नाचायचं.
Hello, check, check.
कोंबडा 11.
भावानो, वेल द्या वेल.
ए, पैसे बिसे नाही.
सगळं झालं. कोंबडा 11 सापेगाववाला, पहिले भावाचं गाणे घे, आव्याच्या मामाची पोरा. चर्चीचं गाणे का? ए मावशी, तुझं काय?
घे. कोंबडा 11 सापेवाला.
हे कोंबरा 11 सापे संघ नावलय गाजला, कोंबडा 11 सापे संघ नावलय गाजला, हे नावलय गाजला, संघ सोन्याला सजला, नावलय गाजला, संघ सोन्याला सजला.
नावलय गाजला, संघ सोन्याला सजला. नावलय गाजला, संघ सोन्याला सजला.
हे कोंबडा 11 सापे संघ नावलय गाजला, कोंबडा 11 क्रिकेट संघ नावलय गाजला, नाम नावलय गाजला, खेळ फेमस झाला, नावलय गाजला न संघ फेमस झाला.
नावलय गाजला, संघ फेमस झाला. नावलय गाजला, संघ फेमस झाला.
ऋषिकेश माली रॉयल दादा नावलय गाजला, नावलय फेमस झाला.
फेमस झाला, नावलय फेमस झाला.
विनायक माली दादा आमचा नावलय गाजला, नावलय फेमस झाला. कोंबडा 11 सापे संघ नावलय गाजला, कोंबडा 11 सापे संघ नावलय गाजला, नावलय गाजला, संघ सोन्यानं सजला, नावलय गाजला, संघ सोन्यानं सजला. कोंबडा 11 सापेवाला निघाला पालखीला, घेऊन फुलाच्या फुलमाला. कबूल हो तयार होतानी कोरण बांधावला, अर्ध्या अकलेशी तयार होतानी हे नाचन भरावला. या गेल्या महिन्याची रजा हो. एकला गदू एकला महिन्याची रजा, कला गदू एकला महिन्याची रजा. आंबा बाजला गो, आंबा बाजला गो, आंबा बाजला ओ बडा धोबड, आंबा बाजला गो, बाजला गो. पालना बांधीला गो, बांधीला ये डालीला, पालना बांधीला गो, बांधीला ये डालीला, आंबा बाजला गो, आंबा बाजला ओ बडा धोबड, आंबा बाजला गो, होतंय धडधड लाली गालावर आली आणि अंगात भरलंय वारं की फिरतीची बाधा झाली. उरात होतंय धडधड लाली गालावर आली आणि अंगात भरलंय वारं की फिरतीची बाधा झाली. आता अधीर झालो या, मग बधीर झालो या, आणि तुझ्याच साठी बनून मजनू माग आलो या. आणि उडतोय मुंगाट पळताय झिंगाट रंगात झालो या. झाले झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंग. तुझ्या नावाचं मी निशाल टॅटून गोंधळ, हात भरून आलो या, हात भरून आलो या, नाही दुरून आलो या, अरे करून दाढी भारी परफ्यूम मारून आलो या. अगं समद्या परत मी आलाय जोरात रंगात आलो या. हे झालं झिंग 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 झिंग. समद्या गावाला झाली या माझ्या लग्नाची घाई, कधी होणार तू राणी माझ्या लेकराची आई. हे नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर. हे नदीच्या पल्याड आईचा डोंगर, हे डोंगर माथ्याला देवीचं मंदिर. अनु जागर जागर डोंगर माथ्याला, अनु जागर जागर डोंगर माथ्याला. हे ललाटी भंडार, दूर लोटून दे अंधार, आता दुरून राखून डोंगर उघड देवी दार. ललाटी भंडार, दूर लोटून दे अंधार, आता दुरून राखून डोंगर उघड देवी दार. डोळा भरून तुझी मूरत पाहिन, मूरत पाहिन, तुझा देवारा धरीन, देवारा धरीन, तुझी सेवा करीन, सेवा करीन, तुझ्या घुगऱ्या वाहीन. दृष्ट लागली लागली हळदीच्या अंगाला, दृष्ट लागली लागली हळदीच्या अंगाला. हे ललाटी भंडार, दूर लोटून ये मामा, ये मामा, तुझे भाच्याचे कार्याला.
ये मामा, ये मामा, तुझे भाच्याचे कार्याला. अरे ये मामा, ये मामा, तुझे भाच्याचे कार्याला.
अरे ये मामा, ये मामा, त्याची बाराची गाडी तुटली. अरे ये मामा, ये मामा, तुझी भाच्याची गाडी तुटली.
अरे ये मामा, ये मामा, तुझे भाच्याचे कार्याला. अरे ये मामा, ये मामा, तुझे भाच्याचे कार्याला.
आला मामा बसला पाटावरी, ना भाच्याला जेवण मांडीवरी.
मामा बसला पाटावरी, भाच्याला घेऊन मांडीवरी.
लडके भाच्याचे लग्नाला, लडके भाच्याचे लग्नाला, भाच्याचे लग्नाला ना मामा बसलाय काकण बादाला. भाच्याचे लग्नाला ना मामा बसलाय काकण बादाला.
भाच्याचे लग्नाला.
शंकराच्या पिंडीवर बेल टाकते वाकून.
हे नाव घे मला पोरी लाजू नको, नाव घे मला पोरी लाजू नको, लाजू नको पोरी रुसू नको, नाव घे पोरी तुझा नवरा कसा ग नवरा कसा,
नाव घे पोरी तुझा नवरा कसा ग नवरा कसा.
लग्नाचा महिना उपास धरलाय उपास गो गणपतीचा. हे नवरीला हळद लावा नवरी मांडवा खाली. हे नवरीला हळद लावा नवरी मांडवा खाली. हे गोरी नवरी मांडवा खाली. गोरी गोरी नवरी मांडवा खाली. यार की है यारी निभानी, यार की है यारी निभानी. पीले पीले ओ मोरे राजा, पीले पीले ओ मोरे राजा, पीले पीले ओ मोरे राजा. यार की है यारी निभानी, यार की है यारी निभानी. पीले पीले
ओ मोरे राजा, पीले पीले ओ मोरे जानी.
पीले पीले ओ मोरे राजा, पीले पीले ओ मोरे राजा.
हे यारों ने मेरे वास्ते क्या कुछ नहीं किया, यारों ने मेरे वास्ते क्या कुछ नहीं किया. 100 बार शुक्रिया, 100 बार शुक्रिया, 100 बार शुक्रिया, बिलियन बार शुक्रिया. तुम जैसे दोस्तों का सहारा है दोस्तों, तुम जैसे बेवड़ों का सहारा है दोस्तों. ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों.
ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा.